भारताची दहशतवाद विरोधी भूमिका जगभरात ठामपणे मांडणाऱ्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या सर्व सदस्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली भेट. पाकिस्तानला दहशतवाद विरोधी समितीच्या उपाध्यक्षपदी नियुक्त करण्याचा U N S सीचा निर्णय धक्कादायक. पाकिस्तानवर दबाव आणण्याचं संरक्षण मंत्र्यांचं जागतिक समुदायाला आवाहन. यावर्षी पावणे दोन लाख कोटी रुपयाचं संरक्षण उत्पादन आणि तीस हजार कोटी रुपयांच्या संरक्षण निर्यातीचं उद्दिष्ट निश्चित केल्याची संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची माहिती. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि युरोपीय महासंघाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन देर लेयेन यांची भेट. उभय पक्षातली भागीदारी अधिकाधिक बळकट होत असल्याबद्दल समाधान व्यक्त. भारतीय आणि स्विस कंपन्यांमधील व्यापार संबंध, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि गुंतवणूक संधी वाढवण्यासाठी असोचेमचा आघाडीच्या स्विस कंपनीसोबत सामंजस्य करार. करदात्यांना लवकरात लवकर कर परतावे मिळतील यासाठीची प्रक्रिया वेगवान आणि सुलभ करावी, मुंबईतल्या बैठकीत केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांची सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातली अकरा वर्ष म्हणजे विकास, सर्वसमावेशकता आणि आत्मनिर्भरतेच्या दिशेनं झालेला यशस्वी प्रवास, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. महायुतीचं सरकार सत्तेत असेपर्यंत सामाजिक न्याय विभागाचा निधी कुठेही वर्ग केला जाणार नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. तर निधीत कपात केल्याचे आरोप Ajit Pawar यांनी फेटाळले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा, विधिमंडळाच्या येत्या अधिवेशनात यासंदर्भातलं विधेयक आणणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ला तालुक्यातल्या निवती इथे समुद्रतळाशी स्थापित होणाऱ्या भारतातल्या पहिल्या जलपर्यटन प्रकल्पाची मुहूर्तमेढ. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पहिलं भारतीय गगनयात्री पाठवण्यासाठी आज प्रक्षेपित होणारी एक्झिओम झिरो फोर मोहिमेचं प्रक्षेपण तांत्रिक सुरक्षेच्या कारणानं पुढे ढकललं. आणि इंग्लंडच्या लॉर्ड्स क्रिकेट मैदानावर आजपासून सुरू होणार कसोटी क्रिकेट विश्वचषकाचा अंतिम सामना. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते.